नमस्कार मंडळी, आणि तुम्ही पाहत आहात कायदा डॉट कॉम. मित्रांनो, आपण कायम ऐकत असतो की पोलिसांनी याला तडीपार केले, पोलिसांनी त्याला तडीपार केले, पण नक्की तडीपार म्हणजे काय हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तडीपार हा शब्द पोलीस कायदा व फौजदारी न्यायव्यवस्थामध्ये वापरला जातो. त्याचा अर्थ तडीपारमध्ये एखाद्या गुन्हेगाराला किंवा समाजात धोका निर्माण करणाऱ्या व्यक्तीला काही ठराविक काळाकरिता परिसरातून हद्दपार करण्यात येते. म्हणजेच त्या व्यक्तीला ठराविक जिल्हा, तालुका, राज्यात मर्यादित प्रवेश करण्यास मज्जाव केला जातो. तडीपार कुणाला लागू होतो? वारंवार गुन्हे करणाऱ्या व्यक्तींना, समाजात दहशत माजवणाऱ्यांना, मटका, जुगार, दारू, गांजा, खंडणी मागणाऱ्या टोळ्यांच्या सदस्यांना, शांतता व सुव्यवस्थेला धोका निर्माण करणाऱ्यांना. कायदेशीर आधार: बॉम्बे पोलीस ॲक्ट एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम पंचावन्न ते एकोणसाठमध्ये तडीपारबाबत तरतूद केली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्त यांना तडीपार देण्याचा अधिकार असतो. तडीपारीची कार्यमर्यादा साधारणपणे सहा महिने ते दोन वर्षापर्यंत एखाद्या व्यक्तीला तडीपार केले जाते. तडीपार झालेल्या व्यक्तीवर बंधने: ठरलेल्या क्षेत्रात तो राहू शकत नाही. त्याला दर आठवड्याला किंवा महिन्याला पोलीस ठाण्यात हजेरी द्यावी लागू शकते. परवानगीशिवाय तडीपार क्षेत्रात प्रवेश केल्यावर त्याच्यावर नवीन गुन्हा नोंदवला जातो. उद्देश: लोकशांती व कायदा सुव्यवस्था टिकवण्यासाठी, गुन्हेगाराला समाजापासून अलिप्त ठेवण्यासाठी, सामान्य नागरिकांना. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका व जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.